तर नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं कालच आपल्या चॅनलचे 15,000 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. तर आणि आज आहे नागपंचमी, तर तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी चाललो आहे नागोबा आणूसाठी इकडे. चला तर आता बघूया. आता इकडे बघा, अळूचा पान काढतोय मी, कारण अळूच्या पानावर ना नागोबा आणतात, म्हणून अळूची पानं काढते, दोन काढते, कारण माका दोन नागोबा आणूचे आहेत. आमचो एक आणि एक हरियाणांचो, ते मुंबईत असतात. तर त्यांचं पण नागोबा आम्हीच आणणार आणि आम्हीच पूजणार. चला तर मग आता अळूची पानं काढलंय होय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघू भेटतील कोकणातले. चला आता बघा, आता मी इले गणपतीच्या शाळेत. तर बघा इकडे आपण मस्तपैकी नागोबा रंगवून ठेवला ना.
राजाराम शिंदे.
हा, राजाराम शिंदे. तर माका दोन नागोबा देवा. तर बघा, आता मी माका दोन नागोबा घेतोय. अळूचं पान मी का बरोबर तोडलंय नाही. मस्तपैकी अळूची पानं अशी मस्तपैकी कट करूची लागतं. माका काय एवढा समजला नाही. तर आता बघूया, मागे दोन नागोबा नेणार आता. नागोबा मस्तपैकी असं रंगवलेलो हा. आता मी यांका घेऊन जातोय व्हिडिओ आता. तर आता बघा, मी नागोबा एक घेतला आणि हरसो इलो. तर हरशाने एक नागोबा घेतला. बघा, म्हणजे आता माका माझा काम जरा हलका झाला. हा, चला आता या बघा, या गणपतीवाल्यांचं घर हा. तर तुमका गणपती बघूचे असेल तर इकडे येवा. तर आता बघा, डेकोरेशन करूसाठी मी वाळू पहिले घेऊन इलोय. बघा, पहिले वाळूपासून आम्ही काय बनवतो तुम्ही बघा, तुमका पुढे समजतच. आता आम्ही डेकोरेशन करूक सुरुवात केला आणि आता इलो माझी जोडी हरसो. तर बघूया हरसो कशा प्रकारे डेकोरेशन करता, बघूया. माका मदत करूसाठी इलो हा. त्यांना आता वाळू हात घातला ना, तर बघूया आता पुढे काय करता तो, कशा प्रकारे तो पिंडी बनवता काय माहिती. तर त्यांना सुरुवात केला ना पिंडी बनवसाठी. बघा, ते का आकार देता हरसो हा. म्हणजे हर्षाक काही जमत नाही हा, मग आता मी जातोय. बघा, माका पण काय असं लगेच असं जमणार नाही, मी पण आता सगळीकडनं आकार देतोय ते का पिंडीक, म्हणजे पिंडी कशी एकदम व्यवस्थित होईत. आता साधारण आमचो पिंडीचो आकार इलो हा. बघा, जरा माणसात अशी दिसता आता पिंडी. बघा मस्त.
आता बघा इकडे रेषा मारता वरा टिको. हा, खाली हा. हा, बास झाले, बास झाले, बास झाले. हा, तर आता बघा ह्याना हर्षाना रेषे काढला ना, म्हणजे टिको काढला ना.
पिंडी तर आमची बनवून झाली. तर आता आम्ही फुलांचा डेकोरेशन करता. त्यासाठी आम्ही आणला तिरडो आणि सोनतळ आणला भाव. तर बघा, तिरड्याची फुला पहिल्यांदा आम्ही लावणार, सगळे कडेकडेन सगळी तिरड्याची फुलं लावणार. बघा, सुरुवात केला तिरड्याची फुलं लावूक. आता बघा किती भारी वाटतं आता, मस्तपैकी पूर्ण गेटअप इलो आता पिंडीक निळ्या फुलांनी पूर्ण भोवार लावला कडेकडेन. आत आता उरलेल्या पॅसेजमध्ये आम्ही सोनतळीची फुला टाकूक सुरुवात केला, कारण तो सगळो पॅसेज सोनतळीच्या फुलान भरून घेणार आहोत. म्हणजे कसा पिवळा आणि एकदम निळा एकदम मस्त दिसत, पिंडी एकदम उठून दिसत. त्यासाठी बघता कशा कशा प्रकारे कसं काय करूच आता. नैसर्गिक डेकोरेशन तुम्ही पण करू शकतास, जास्त काय त्याका मेहनत नाही हा. जरा फक्त डोका फक्त जरा लढवूचा लागता. एकदा समजला की मग काय एवढं कठीण नाही हा. आपल्या खंय नेवचा नाही, झाला चांगला तर आपलाच, नाहीतर काय कोसळला एवढा काय हा. पण आपल्या प्रयत्न करूक काय हरकत नाही, कारण प्रयत्नाशी परमेश्वर. प्रयत्न केलाच नाही तर काय आपल्या काही समज कळणार नाही. त्यासाठी प्रत्येक माणसान प्रयत्न करूकच हवो. बघा आता हर्षो पण बघा किती प्रयत्न करता इकडे या. बघा, माका जमणार नाही, जमणार नाही असं म्हटलं असेल तो आता थंयच राहिलो असतो, पण त्यानं आता भरपूर बऱ्यापैकी पिंडी तेनाच केला ना असं म्हणूक काय हरकत नाही. सजावट पण तेनाच केला ना बऱ्यापैकी. आणि आता मी त्या आत दूध ओततोय आणि नंतर आत नागोबा ठेवणार डाव्या साईडीक शंकराच्या. आता बघा नागोबा घेऊन इलोय, तर तो व्यवस्थित जाग्यावर बसवतोय एका. तर बघा कशा प्रकारे आता मस्तपैकी उठून दिसता, पिंडीक पण शोभा इली नागोबा पाय, कारण आज नागोबाकच महत्व हा, नागपंचमी हा ना, त्या निमित्तान.
तर आता आमचं डेकोरेशन झाला बऱ्यापैकी. ताट दिसतं ते आम्ही लपूचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून तो ताट दिसणार नाही. त्यासाठी आत फुलं लावताव उरलेली. बघा आता उरलेली फुलं लावलाव आणि अशा प्रकारे ताट दिसत नाही हा. आता कोण म्हणणार नाही आत ताट ठेवला नाही हा.
अशा प्रकारे आमचा डेकोरेशन पूर्ण झाला. तर तुमका कसा वाटता तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता मी करता याची पूजा, नागोबाची पूजा करता.
तर आता मी जरा देवपूजा करतोय, नंतर नागोबा पूजणार, नंतर माझा काम झाला असं म्हणून काय हरकत नाही. देवांका बघा टिके बिके लावतोय मस्तपैकी.
बरोबर हा?
बरोबर आहे.
अच्छा, करून लावतो. आता काय करू?
पेटव. आता विरजो पेटवतोय अगरबत्ती.
बरोबर ना?
हा, बरोबर आहे.
फुला?
फुलं नंतर, आता लाव नंतर. आधी पेटव अगरबत्ती.
घंटी वाजवू?
हा. आता फुलं टाक ना अरे आधी. आता विरजो लावता नागोबा गंध बघा. बस.
आता फुलं ठेवू ना?
आता फुला ठेव. आता घंटी वाजव.
दूध?
दूध आता वतलं.
झाला. तर बघा, आता आमचं फायनल डेकोरेशन झाला कंप्लीट. तर बघा कशा प्रकारे आम्ही सजवला नागपंचमी आजची. बघा मस्त कसं भारी वाटता. तर हे तुमका व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. बघा, आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.